साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. उत्तर नगर जिल्ह्याला वरदान ठरलेले भंडारदरा धरण तांत्रिकदृष्ट्या भरलं आहे. भंडारदरा धरणामधनं मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग सोडण्यात आला आहे. त्यामुळे निळवंडे धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये लक्षणीय वाढ होतीये. अकोले तालुक्यातील ब्रिटिशकालीन म्हणून ओळखले जाणारे भंडारदरा धरण संध्याकाळी दहा हजार पाचशे वीस दशलक्ष घनफूट एवढं झालं आहे. भंडारदरा धरण तांत्रिकदृष्ट्या भरलं आहे. गतवर्षी भंडारदरा धरणाच्या पाणलोटसह लाभक्षेत्रामध्ये देखील पावसानं पाठ फिरवली होती. तसेच जायकवाडी धरणाच्या परिसरात देखील आभाळमाया कमी झाली होती. त्यामुळे भंडारदरा धरणामधनं जायकवाडीसाठी पाणी झेपावलं गेलं होतं. त्यामुळे भंडारदरा धरण तळाशी जाऊन टेकलं होतं. जून महिना संपला तरी भंडारदऱ्याला पाऊस दाखल होण्याचं नाव घेत नव्हता. जुलै महिन्याच्या एक तारखेपासूनच भंडारदऱ्याला मान्सूनचे जोरदार आगमन झालंय. कधी पावसाचे तांडव सुरू झालं तर कधी ढगफुटी सदृश पावसानं आपला हिसका दाखवलाय. अखेर भंडारदरा धरणाचा पाणीसाठा दोन ऑगस्ट रोजी दहा हजार पाचशे दशलक्ष घनफूट एवढा झालाय आणि भंडारदरा धरण तांत्रिकदृष्ट्या भरलं आहे. भंडारदरा धरण तांत्रिकदृष्ट्या भरल्याची घोषणा जलसंपदा विभागाकडनं केली गेली नसली तरी धरणाचा पाणीसाठा दहा हजार पाचशे दशलक्ष घनफूट होताच. तांत्रिकदृष्ट्या धरण भरलेलं आहे. गुरुवारी मध्यरात्रीपासून भंडारदरा धरणाच्या पाणलोटच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पर्जन्यवृष्टी होत आहे. त्यामुळे भंडारदरा धरणाच्या पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात आवक सुरू आहे. धरणाच्या पाणी पातळीवरती नियंत्रण ठेवण्यासाठी भंडारदरा धरणामधनं बुधवारी दुपारी चार वाजल्यापासून टप्प्याटप्प्यानं पाण्यामध्ये वाढ करत विसर्ग वाढवण्यात येत आहे. शुक्रवारी संध्याकाळी सहा वाजता भंडारदरा धरणाच्या सांडव्यामधनं तीन हजार आठशे एक्क्याऐंशी क्युसेस आणि वीज निर्माण केंद्रामधनं आठशे तीस क्युसेस असा एकूण चार हजार सातशे अकरा क्युसेस विसर्ग प्रवरा नदीमध्ये सोडण्यात येत आहे. त्यामुळे निळवंडे धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये लक्षणीय वाढ होतीये. संध्याकाळी सहा वाजता निळवंडे धरणाचा पाणीसाठा हा पाच हजार तीस दशलक्ष घनफूट झालाय.
निळवंडे धरण साठ पूर्णांक चाळीस टक्के भरलं आहे. शुक्रवारी भंडारदऱ्याला जोरदार पाऊस कोसळलाय. गत चोवीस तासामध्ये भंडारदरा इथे बावन्न मिलीमीटर पाऊस कोसळला आहे. घाटघर इथे सत्त्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. रतनवाडी इथे त्र्याण्णव मिलीमीटर तर पांजरे इथे पंच्याऐंशी मिलीमीटर पाऊस नोंदवला गेलाय. सचिन खरात, सी चोवीस तास, अकोले.